सीमा भागातील मराठी माणसाला दडपण्यासाठी कन्नडिगांनी नवीन शक्कल लढवली आहे. कर्नाटकातील लोकप्रतिनिधींनी कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात जय महाराष्ट्राची हाक दिली तर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात येईल असा इशारा नगरविकास मंत्री रोशन बेग यांनी दिलाय. जय महाराष्ट्र म्हटल्यास किंवा कर्नाटक राज्य विरोधी घोषणा दिल्यास त्याचं पद आणि सदस्यत्व रद्द करणार असा नवीन कायदा अंमलात आणणार आहे. बेळगाव महापालिका सभागृहात याबाबत मंगळवारी बैठक घेणार असल्याचं देखील रोशन बेग यांनी स्पष्ट केलंय. पाटीदार समाजाचा नेता हार्दिक पटेलनं गुजरातमधील बोटाद जिल्ह्यातील लाठदळ या गावापासून न्याय यात्रेला सुरुवात केली आहे. यावेळी हार्दिक पटेल आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मुंडन करून या यात्रेची सुरुवात केली. पाटीदार समाजावरती गेल्या अनेक वर्षात झालेल्या अत्याचारांच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन करण्यात येते. यावेळी हार्दिक पटेलनं केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली.